आपल्या पीसीला वाचवणारा Antivirus असं म्हटलं तर तुमच्या डोळ्यासमोर ग्लोबल ब्रँड्स लक्षात येतील. परंतु तुम्हाला खोटं वाटेल की Quickheal नावाचं पुण्यातल्या मराठी दोन भावांनी, कैलाश काटकर आणि संजय काटकर या दोघांनी या प्रॉडक्टची निर्मिती केली आणि जगातल्या 40 देशांमध्ये मार्केट लीडर अँटीव्हायरसचे म्हणून ते प्रसिद्ध झाले. या ह्याच्यामध्ये करताना Antivirus मुळातच दोघांचा IT background होतं, त्यामुळे हा Antivirus बनवायचा कसा, छोट्या छोट्या सॉफ्टवेअर क्लिनिंग करताना किंवा पीसी मेंटेन करताना हळूहळू पीसी मेंटेन करायला एका प्रकारची सिक्युरिटी लागते, सायबर सिक्युरिटी लागते. अशा प्रकारे त्यांनी प्रॉडक्टची निर्मिती केली आणि मग ते जगभरामध्ये आज अँटीव्हायरसचा लिडिंग ब्रँड तयार झाले. मोठ्या मोठ्या भारतातल्या IT कंपनींना, नावाजलेल्या IT कंपनींना प्रॉडक्ट्स बनवणं कठीण गेलं, तिथे Quickheal नावाच्या छोट्या कंपनीने इतकं मोठं काम केलं आणि 1600 करोड व्हॅल्युएशनची, म्हणजे आत्ताच त्यांचा IPO झाला 2016-17मध्ये, 1600 करोड व्हॅल्युएशन असली त्यांनी कंपनी बनवली. याचाच अर्थ काय, तुमची जर का कामावर निष्ठा असेल आणि तुम्हाला एक्झॅक्टली कस्टमरचा प्रॉब्लेम कळला तर तुम्हाला त्या टेक्नॉलॉजी येत असो नसो किंवा तुम्हाला त्या प्रकारचं कौशल्य येत असेल नसेल, तुम्हाला प्रॉब्लेम कळला तर तुम्ही तशा प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीजमध्ये बिझनेस तयार करू शकता आणि ध्येय गाठू शकता. ह्याच्याचमुळे Quickheal केस स्टडीमधनं मराठी तरुणाला शिकण्यासारखं बरंच काही आहे.